अहिल्यानगरचे पालकमंत्री तथा जलसंपदा मंत्री नामदार विखे पाटील यांनी पाथर्डी तालुक्यातील करंजी तिसगाव कासार पिंपळगाव या गावात झालेल्या नुकसानीची पाहणी करून नागरिकांना दिलासा दिला. जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, जलसंपदा विभागाचे स्वप्नील काळे, सायली पाटील तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी उपस्थित होते. अतिवृष्टीत झालेल्या नुकसानीचा अंदाज पाहता मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत लागणार आहे. मदत व पुनर्वसन विभागाकडे याबाबत प्रयत्न होतीलच, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून अधिकची मदत जिल्ह्यातील नुकसानीसाठी उपलब्ध करून देण्याची विनंती करणार असल्याचे मंत्री विखे पाटील म्हणाले. नुकसान झालेल्या घरांना मदत किंवा घरकुल योजनेत घराची उपलब्धता करून देता येईल का, याबाबत अधिकाऱ्यांनी विचार करावा. स्थलांतरित नागरिकांना फूड पॅकेटचे नियोजन करण्यात आले. पाथर्डी तालुक्यात एकूण एकोणपन्नास हजार हेक्टर क्षेत्रावरील एकोणसत्तर हजार शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान झाले असून चौतीस गाय, दोनशे पन्नास कोंबड्या, शेळी पन्नास, करडू पंचवीस आणि सव्वीस घरांची पडझड झाली असल्याचे सांगून राजू शिवाजी सोळंके हा एकोणचाळीस वर्षाचा इसम देवळाली नदीत व गणपत हरिभाऊ बर्डे हे पासष्ट वर्षाचे गृहस्थ टाकळी मानूर तलावात वाहून गेल्याची घटना घडली असल्याचे पालकमंत्री विखे पाटील यांनी सांगितले. तात्काळ मदतीचे प्रस्ताव तयार करण्याच्या सूचना मंत्री विखे पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिल्या असून पूर परिस्थिती ओसरल्यानंतर झालेल्या नुकसानीची अंतिम आकडेवारी समोर येईल, पण परिस्थिती पाहता सरसकट पंचनामे करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. जिल्हाधिकारी डॉ पंकज आशिया आणि त्यांच्या प्रशासनातील सर्व विभागांनी वेळीच योग्य निर्णय घेऊन केलेल्या उपाययोजनामुळे नागरिकांना सुरक्षित स्थळी हलविण्यात मोठे यश आल्याचे त्यांनी सांगितले. प्रसार माध्यमांशी संवाद साधताना मंत्री विखे यांनी सांगितले की.
शंभर वर्ष लोकांची व्यथा आता कुटुंब घेतलेली आहे. काय असणार सांगा?
अतिशय दुर्दैवी अशा ही घटना आहे. तर म्हणजे एक नवीन पॅटर्न, वेदर पॅटर्न सुरू झालेला आहे ढगफुटीचा. त्यातून जे अनेक आपण आपल्याच भागात नाही तर संपूर्ण देशभरामध्ये सुद्धा, उत्तर हिंदुस्थानात सुद्धा जो काही प्रचंड प्रलय आला आहे त्याची प्रचिती आता रोज येते आपल्याला. आता इथे पाथर्डी तालुक्यात मला वाटतं शंभर वर्षात नाही एवढा पाणी या भागात आलं असं ग्रामस्थ सांगताय. तलाव फुटले, रस्ते वाहून गेलेत, आता मोठ्या प्रमाणात चारा ना ना जे नाले आहेत, ओढे आहेत, त्याच्यावर पाणी येत नाही म्हणून लोकांनी अतिक्रमण केलेली आहेत. त्याचा एक परिणाम मोठ्या प्रमाणात घरामध्ये पाणी घुसण्याचा आणि अशा या सगळ्या जी काही वाताहत झालेली आहे, म्हणजे शेतीची असेल, दुकानाची असेल, या बाबतीमध्ये तर शासन स्तरावरून पंचनामे करण्याची सूचना पण दिलेली आहे. परंतु एक नैसर्गिक आपत्ती अतिशय मोठी होती. एकच आहे की एखाद दोन आपत सोडला तर एवढ्या मोठ्या आपत्तीत प्राणहानी कुठं झाली दिसत नाही, झाले नाही, हे आपलं सगळ्यांचं सुदैव आहे.
सर, जिल्ह्यामध्ये एकूण किती हेक्टर क्षेत्र पाण्याखाली गेलेलं आहे? कोणती कोणती पिके नष्ट झालेली? प्राथमिक माहिती काय सर?
नाही, आता आज ही दोन दिवसाची घटना आहे त्या, त्यामुळं ताबडतोबीनं याची प्राथमिक अंदाज घेण्यासाठी कार्यवाही करावी. आवश्यक ज्या भागांमध्ये अतिवृष्टी नाही, ढगफुटी नाही, त्या भागातील कर्मचारी इकडे बोलून घ्यावेत, घेऊन एकतर पंचनामा करण्याची स्थिती बऱ्याच ठिकाणी नाही आहे, कारण शेतामध्ये पाणी आहे. याचा विचार करून आता त्या भागातील सरसकट पंचनामे करावेत अशा प्रकारच्या सूचना मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. आणि पण मी म्हटल्याप्रमाणे एकदा पूर्णतः जी आता आकडेवारी समोर आलेली आहे प्राथमिक जी आहे, साधारण चौऱ्याण्णव हजार साधारण सातशे सत्तर शेतकऱ्यांच्याकडे म्हणजे मला वाटतं एक लाख दोन हजार साधारण एक लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. म्हणजे मुसंख्य क्षेत्र प्रचंड मोठ्या प्रमाणात बाधित झालेलं आहे. आता ह्या भागात पाथर्डी आहे, शेवगाव आहे, इथे तर आपण स्वतः पाहता किती त्याच्यात किती स्थिती गंभीर आहे.
सर, दुसरीकडे विरोधक सातत्याने आरोप करतायत.
पण तातडीने तातडीने काही मदत तातडीने काही मदत दिली जाणार आहे का? कारण आपण बघतो की सर.
आणि आपले स्थायी आदेश आहेतच शासनाचे, पण आता ओव्हर नुकसानीचा विचार करता काही आपल्याला एनडीआरएफचे जे नॉर्म आहेत आपले त्याप्रमाणे मदत करतो आपण, काही एसडीआरएफचे आहेत, काही एनडीआरएफचे आहेत, पण ओव्हर अँड अबोव्ह एनडीआरएफच्या पेक्षा काही मदत करता येईल का म्हणून आता मला वाटतं मदत पुनर्वसन विभागाला तशा पद्धतीने आपण विनंती करू.
सर, विरोधक सातत्याने आरोप करतायत की पंचनामे होतात मात्र मदत मिळ- दिली जात नाही.
सा- काही संसारच उद्ध्वस्त झालेले आहेत.
अहिल्यानगरचे खासदारांनी देखील तेच आरोप केले की वेळोवेळी पंचनामे केले जातात मात्र मदत मिळत नाही. कसं बघता सर त्यांच्या आरोपाकडे?
मला असं आहे की यापूर्वी ज्या ज्या घटना घडल्या आहेत, आता नगर तालुक्यातले मध्ये अथळनेर, पिंपळगाव माळवी, वाळकीला, इथे आपण तातडीने स्वतः गेलो, पंचनामे झाले, लोकांना मदत मिळते. तर माहीत नाही की अशा त्या बाबतीमध्ये विरोधकांचं कामाचे आरोप करायचं, पण त्याच्याकडे आम्ही काय लक्ष देत नाही. लोकांना आमचं शासनाचा प्राधान्यक्रम लोकांना मदत करण्याचा आहे सर्व अर्थात.
अ, कालच्या ढगफुटीमुळे काही संसारच उघड्यावर पडलेले आहेत. अक्षरशः घरात काही राहिलेलं नाहीये. अशांसाठी काही शेल्टर हाऊस वगैरे तातडीचं काय होणार आहे?
नाही, आता याच्यामध्ये दोन तीन मुद्दे आहेत. एक तर ज्यांची घरं वाहून गेली, घरं पडली, मी आता जिल्हाधिकारी महोदयांशी चर्चा करत होतो की आपण प्रधानमंत्री आवास योजनेतून जर त्यांना घरबांधणीसाठी काही रक्कम देऊ शकलो, कारण त्या स्वतःच मालकी जागा असते, तर तो एक पर्याय तपासून पहा म्हटलं, म्हणजे ताबडतोबीने त्यांना मदत करता येईल. नंबर एक. टेम्पररी शेल्टरमध्ये आपण नेहमी शाळा वगैरे आहे त्या किंवा कुठं सार्वजनिक जिथे जागा आहे तिथे लोकांना स्थलांतर करून ते मदत करतोय. तिसरा मुद्दा मी त्याच्यामध्ये काही नगरमधून किंवा मग सर्व संस्थांच्या माध्यमातून या सगळ्या बाधित झालेल्या लोकांना जर काही आपल्याला फूड पॅकेटच्या द्वारे काही मदत करता आली, म्हणजे संसार उद्ध्वस्त आहेत, काय तर राहिलं नाही, तर ती एक मदत करण्याचा एक पर्याय आम्ही त्या ठिकाणी स्वीकार सुचवलेला आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, जिस तरह से बड़े बड़े पैमाने पर बारिश हुई है, उसको लेकर क्या सरकार की ओर से मदद कार्य किया जाए?
नहीं, अभी पंचनामे हो रहे हैं, जो कि सरकार के स्टैंडिंग ऑर्डर्स होते हैं, हम एन डी आर एफ के नॉर्म्स फॉलो करते हैं, उस उसके उसके तहत लोगों को मदद में जो मुआवजा है वो देना दिया जाएगा.
खाली घे थोडं सरको.
अभी ये तो दुर्भाग्यपूर्ण बात है कि इतनी बड़ी मात्रा में बारिश आई, इतनी यहाँ जो फ्लड की सिचुएशन पैदा हो गई है. लेकिन एक इस गांव में जो मैं खड़ा हूँ, इस एक, एक ही अच्छी बात है कि कोई जान हानि का नुकसान, जान हानि हुई नहीं है. लेकिन हाउस, मकान हो या उसकी जो या दुकान हो, उसकी काफ़ी उसका काफ़ी नुकसान हुआ है. तो पंचा उसका पंचनामा करने की हमने सूचना दी है.